आपल्या सगळ्यांचे उमेदवार धैर्यशी महते संघटनेचे अध्यक्ष काकासाहेब भाटसाठे शिवशेखर वाणे संजय कोकणते उत्तमराव जानकर शिवाजीराजिक रामे शिवसेनेचे नेते संभाजीराव शिंदे विठ्ठल सरकारीचे प्रमुख अभिन फातील साईनाथ अंबळराव संजय फातील घाटरेकर नगराध्यक्षा संथे पुण्याच्या माझे महापौर कवचा व्यवहार सोलापूरच्या माझे महापौर नाही काही चाललेले विथे से सरकारी असां प्ला मदे आे से मित्र बंदि लोकसे जी निवणक आई निम्न सवां मदे ठिकठिकाणी सभा होत आहेत ती एक संधी असते निवडणुकीच्या सभा या निवडणुकीसाठी नसतात उद्या देश कसा चालवायचा देशाच्या विविध घटकांचे प्रश्न कसे सोडवायचे सामान्य माणसाच्या अडचणी कमी कशा करायच्या आणि जगातला एक बलवान देश कसा होईल त्या संबंधीची आमची नीती काय आहे ही सांगण्याची संधी या निवडणुकीच्या सभामधून येते गेले दहा वर्ष या देशामध्ये भाजप असं असत आहे आणि नेतृत्व करतायत गुरुजी साहेब आज मोदींच्या हातामध्ये देशाचा करणार आहे त्यांनी अनेक आश्वासन दिली होती त्यांनी आश्वासन दिली की मी महागाई कमी करणार त्याची सुरुवात पन्नास दिवसाच्या आत प्रधानमंत्रीशी संबंध घेतल्यानंतर महागाईच्या संकटातून लोकांना आम्ही बाजूला करा हे फायदा आश्वासन होत आपण शेती करणारे लोक एके एकेकाळी वाहनं कमी होती आता वाहनांची संख्या वाढली मोटरसायकल असो त्यासाठी असो अन्य वाहनं असो त्याची महत्त्वाची गरज काय आहे तर गरज पेट्रोलची आहे दोन हजार चौदाला मोदी प्रधानमंत्री झाले त्यावर त्यांनी आश्वासन दिलं होतं की पन्नास दिवसाच्या आत पेट्रोलची किंमत मी खाली आणणार पन्नास टक्क्यांनी खाली आणणार काय किंमत होती दोन हजार चौदाला ला पेट्रोलची डिझेलची किंमत एकाहत्तर रुपये होते मोदींचा पन्नास दिवसात खाली आणत लोकांना वाटलं एक्काहत्तर पन्नास किंमत रुपये येईल आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस ने आश्वासन दे कि आर्थिक एकशे सहा रुपये मुझे पन्ना दिवस की किमत खाली एक्यात्तर की एक सहा सब अर्थव्यवस्था संकट में गली घर स्वभाग कराया गॅस लागतो आणि गॅस सिलेंडर आणि स्वतः हा शब्द दोन हजार चौदाला मोदींनी दिला त्यावेळेला गॅस सिलेंडरची किंमत चारशे दहा रुपये होती आणि आज ती अकराशे साठ आहे आणि चारशे दहाची कमी केलेली किंमत अकराशे साठ कसा विश्वास ठेवायचा या लोकांचा ज्याचा उल्लेख असा धैर्यसिंगने केला आपल्या भाषणामध्ये बेकादेचा तरुण मुलांना बाकी काही नको त्यांना काम करायचा अधिकार द्या प्रभंच चालवायची ताकद द्या आणि बेकादेचा प्रश्न हा अत्यंत महत्वाचा होता दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी सांगितलं की दहा वर्षाच्या आत या देशाची लेखाजी ही घालू आणि हाताला कावली जगामध्ये एक संघटना आहे सगळ्या देशांनी काढलेली तिथं इंग्रजीत नाव आहे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आय एल ओ आणि हे आय एल ओ जगातल्या सगळ्या देशामध्ये लेखानीचा अभ्यास करतात नुकसान त्यांचा अभ्यास झाला भारताचा आणि त्यांनी निष्कर्ष असा कायदा या देशामध्ये शंभर तरुण घेतले त्याचे सत्याऐंशी तरुण नोकरी मिळत आज त्यांना नोकरी मिळत नाही तशी बेतानी घालवली तसं असं फावलं याचा अर्थ एकच आहे की मोदी साहेबांनी दिलेले शब्द फायले नाही आणि त्याचमध्ये आज ठिकठिकाणी जाऊन सांगतात काँग्रेस पक्षाला mm. शेवा देतात उद्धव ठाकरेंच्या पक्षाला शेवा देतात आम्हा लोकांना शेवा देतात ठीक आहे तुम्ही शेळा द्या पण दहा वाजता के तुम्ही केला काय नोटाबंदी नोटाबंदी केली अर्थात तुम्हाला नोटाबंदी ज्यावेळे केली त्यावेळेला बँकेच्या दारात हजारो लोक ठिकठिकाणी दोनदा तीन तीन दिवस राहिले आणि त्याच्यामध्ये एकट्या महाराष्ट्रामध्ये सातशेला कृषी रुपये पाहिजे हे तिथे पण महाराष्ट्रात राहिले याचा अर्थ एकच आहे की महागाई असो आणि एक भस्त असो या संबंधीच्या दिलेली आश्वासनं व्हावी नाही आणि यामुळे त्या काळामध्ये त्यांनी काही भाषणं केली त्याची ते माहिती तेव्हा लोकांना नसेल निमुदान त्यांचं मनमोहन सिंग प्रधानमंत्री असतानाच मोदींचं भाषण हे काळच होतं हे भाषण काय आहे तेव्हा असं दाखवू क्या खाएगा आज प्रधानमंत्री यहां आए थे लेकिन प्रधानमंत्री महंगाई का मां बोलने के लिए तैयार नहीं है महंगाई का महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है मरो मरो आपका नसीब अरे गरीब के घर में चूल्हा नहीं जलता है बच्चा रात-रात रोता है, है, के सोती है। और देश के नेताओं को गरीब की परवाह तक नहीं गरीबी का हाल कर दिया है। चार तारीख को वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना उसको जरा नमस्कार करके जाइए हे त्यांचं दोन हजार चौदाचं भाषेत आणि आज दिलेला शब्द फाळला नाही सामान्य माणसाची महागाईच्या सुटका केली नाही आणि शिळा आम्हाला लोकांना घालतात दहा वर्षात तुम्ही काही केलं आणि राज्यसूजा केलं आम्ही विरोधी पक्षात आणि जवळ आम्हाला वाटतात या त्याचा असं ऐकत आहे की मुली हे दिलेले शब्द फाळत नाही आता अनेक गोष्टी सांगतात मी हे करणार आहे ते करणार आहे ते करणार आहे आपल्याकडे एक वहीन आहे ती म्हणाची लवालाचं लवाडाचं घरच्या अवधान जेवल्याशिवाय खरं नाही म्हणण माहिती आहे का तुम्हाला लवाडाचं घरचं अवठाण जेवल्याशिवाय खरं नाही आणि आज ही शासची होती ही स्थिती आज मोदी साहेबांनी या देशामध्ये केली आम्ही सतत असं सांगतोय की मोदींच्या राजवशीमध्ये सामान्य माणसाचा जो अधिकार आहे त्या अधिकारावर संख्या यायची शक्यता आहे आणि ते का सांगतो आज तुम्ही छत्रीसारख्या राज्या बघितलं दिल्लीच्या राज्यामध्ये अरविंद केजरीवाल नावाचे ग्रस्त तिथे मुख्यमंत्री आहेत ते गेले तीन वेळेला निवडून येत आहेत देशाच्या राजधानीमध्ये त्यांचं काम उत्तम आहे त्यांनी शाळा सुद्धा शिक्षणाची व्यवस्था केली आरोग्याची व्यवस्था केली गावाचा दिल्लीचा चेहरा दिला इतकं उत्तम काम त्यांनी केलं पण केंद्र सरकार सहकार्य करत नाही म्हटल्यावर त्यांनी मोदींच्या टीकाची भारी केली आज त्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये टाकलेला आहे राज्याच्या देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री तुरुंगामध्ये आहे आणि ही स्थिती आहे रांचीला रांची झारखंड राज्य आदिवासींचा राज्य आदिवासी मुख्यमंत्री आदिवासींच्या तरी केंद्र सरकार लक्ष देत नाही म्हणून त्यांनी केंद्र सरकार टीका केली आज तो आदिवासी मुख्यमंत्री तुरुंगामध्ये चाचलेला आहे याचा एकच आहे की इंग्रजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं धडपकडी होत होत्या लोकांना संघर्ष करायला लागत होता आजची अवस्था मोदी साहेबांनी या देशामध्ये केलेली आहे आणि म्हणून त्यांचं सगळं कामकाज हे हुकुमशाहीच्या दिशेने चाललेले दुसरंही भाषण जवाहरलाल नेहरूंचा टीका इंदिरा गांधींचा टीका राजीव गांधींचा टीका त्याची एकही व्यक्ती हयाच नाही त्यांनी देशासाठी काम केलं स्वातंत्र्याच्या आधी महात्मा गांधींचा विचार स्वीकारून जवाहरलाल नेहरूंनी आयुष्याची दहा वर्षे अकरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगामध्ये घालवली नंतर पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळून दिलं आणि स्वातंत्र्य मिळवल्याच्या नंतर हा देश लोकशाहीच्या दृष्टीने चालण्याची एक पद्धत ही या देशामध्ये आणली ही गोष्ट आपण कधी विसरू शकत नाही आणि त्या जवाहरलाल नेहरूंना आजचे प्रधानमंत्री टीकाची फरी करतात त्याच काळातल्या सगळ्या त्यांच्यावर त्यांची टीकाची भरी चालली या देशामध्ये मी अनेक प्रधानमंत्री पाहिले मी इंदिरा गांधींना पाहिले राजीव गांधी वेळेला प्रधानमंत्री होते त्यावेळेला मी लोकसभेत होतो नंतरच्या काळामध्ये नरसिंहराव झाले देवेगौराव झाले गुजरात साहेब झाले मनमोहन सिंग साहेब झाले अनेक प्रधानमंत्री झाले पण या सगळ्यांनी देशाचा विचार केला हा पहिला प्रधानमंत्री आहे की देशाचा विचार करत नाही लोकांच्या मुळे संघर्ष कसा वाजेल याची काळजीची घेतात गेले दोन दिवस त्यांनी वाचणं केली आणि वाचना करून अल्पसंख्याच्या टीका केली हा देश हिंदूंचा जसा आहे तसा मुस्लिमांचा आहे हा देश मुस्लिमांचा जसा आहे तसा ख्रिश्चन लोकांचा आहे हा देश ख्रिश्चन लोकांचाच असा आहे शीख सुद्धा आहे या सगळ्यांना घेऊन हा शक्तिशाली देश बनवायचं स्वप्न अवश्य सगळ्यांचं होतं आणि कुणी प्रधानमंत्री असेल तर त्यांची जबाबदारी ही आहे की या सगळ्यांना एकत्र ठेवायचं त्यांचं दुःख असेल ते दूर करायचं आणि त्यासाठी सत्तेचा वापर करायचा आज त्याची खऱ्या अर्थाने गरज पण ही गरज त्याला फसत नाही पातळीचं हो राज्याचे भ्रष्ट असतात तालुक्याचे भ्रष्ट असतात या दिल्याचा मी काही वर्ष फालखोंशी होतो मी फागवशी होतो त्यावेळी विजय दादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आम्ही अनेक वेळा मार्गामध्ये येत असू कशासाठी येत असू त्यावेळी दुष्काळ फायदा आणि दुष्काळ फायद्याच्या नंतर संकटग्रस्त लोकांना रोज काम देण्यासाठी आम्ही एकत्र फिरत होतो पंचेचाळीस लाख लोकांना या राज्यामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्या साठी काढण्याच्यासाठी मदती सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच लाख लोकांना आम्ही लोकांनी त्या काळामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्या काढण्याच्यासाठी मदती आज त्याच्यातून सुरुवात काही ठिकाणी आता सांगितलं गेलं तुमची केळी परदेशामध्ये जातात इथा कांदा हा परदेशामध्ये जात होता मोदी साहेबांच्या मनामध्ये आलं आणि कांद्याची निर्यात बंद करून टाकली दोन वर्षाच्या फोली कांद्याची कमतरता होती तर पाकिस्तानवरनं कांदा इथं आला हा या राज्यामध्ये साखर होते महाराष्ट्र यंदाच्या वर्षी देशाचे साखर उत्पादनात एक नंबरचं राज्य झालं ती साखर अधिक तयार झाली ती जगास वाचायची आहे ती फाचा मोदी साहेबांनी अडकाठी घातली कांदा लावून द्यायचा नाही साखर जाऊ द्यायचा नाही तुमच्या शेतीला प्रोत्साहन करायच्या नाही तसं काय कुणासाठी राज्य ते चालवतं फायदाचा प्रश्न काही फायदाचे प्रश्न आम्ही जो सत्तेमध्ये असताना सोडवलं पण काही गोष्टी कमसाच आहे मला आठवत आहे सीनामाला ही योजना त्या योजनेला चाळीस पंचेचाळीस एकर क्षेत्राला पाणी मिळत आहे पण तालुक्याची विशेषता मोजली आणि या भागात अनेक गावं अशी आहेत तिथे तेल आहे आणि त्या तेलच्या गावाला पाणी मिळत नाही त्यांना पाणी देण्यासाठी काही करण्याची आवश्यकता आहे अनेक अशा गोष्टी करण्यासारख्या आणि त्या गोष्टी करायच्या असतील तर चांगल्या कर्तव्य लोकसभेचा सभासद असा पाहिजे आणि त्यासाठीच धैर्यशेची वेळ झाली आम्ही आपल्या सगळ्यांच्यासमोर दिलेली आहे एक तर कार्य करता लोकांच्या माणसाची जाण असलेला ज्यांच्या घरामध्ये जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासाचा एक इतिहास आहे अशा कुटुंबाचा हा तरुण किंवा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी देशाच्या लोकसभेमध्ये जाऊ इच्छितो त्याची खोल ही किंवा सगळ्यांना ठाऊक आहे चुतारी वाजवणारा माणूस ही तुतारी वाजवणारा माणूस तिथं वचन दावा आणि मोठ्या वर्षाने त्यांना विजयी करा ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आता खुली जायचं